काय माहितीये तू काय बोल आम्हाला काय माहिती आम्ही एवढा एवढा राहतो आधी शांत होतो आम्ही जरंगे पाटला इथं आरक्षण तिथं बजावलं किंवा आमचं तर दाटतलं का सोडून गेले तेव्हा आम्हाला समजलं बाबा आमचं आरक्षण जायला लागले म्हणून आम्ही नाही का पाठिंबा दिला घेऊन की यांना वाघ मारी सरांना लागे सरा मग काय त्यांच्या लागत ते पाठी पुढे मग आमचं काम आम्ही काय आम्ही कधी एका जनावर त्यांना वाटत त्यांना वाटतं ओबीसीचं आरक्षण घेतलं मग तुम्हाला शिक्षणासाठी द्यायला नाही शिक्षण मग मग तेव्हा घ्या त्याला वाटतं की नाही का

करते होते का आमला नाही आणि पाटीवर नाही तर आता बोलला मी पायाला आता का आता जई कुंभी आता एक एक बवकी काम